23 तारखेला संध्याकाळी बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला आणि ज्यानंतर लोकांमध्ये काही प्रतिक्रिया आहेत, त्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. काका, काय वाटतं, एन्काउंटर झाला, न्याय मिळाला का?
नाही नाही, न्याय तर नाहीच मिळालेला. त्याला फाशी दिली असती तर न्याय मिळाला असता. हा म्हणजे काय आहे, प्रकरण दाबण्याचा प्रकार आहे, बाकी काही नाही.
असं का वाटतं तुम्हाला पण?
आता बघा ना, त्याच्यातली पालमुळं काय सापडत नाही आहेत, काही होत नाही आहे. आता हा विषय संपेल, थांबेल, पण मेन कोण आहे, काय आहे, त्याच्यातनं किती प्रोफेसर किंवा शाळा बिळा अन्य कोण आहे, काहीच कळणार नाही ना. विषय थांबला, आता फाईल बंद. हो.
म्हणजे एन्काउंटर झाला आणि विषय संपला असं तुम्हाला वाटतं?
हां, झालं, संपल्यातच जमाना.
का एन्काउंटर का केला असावा जर तुमच्या असं मत असेल तर?
आता कसं आहे, आम्ही नाही ना सांगू शकत आहे का केलं असेल, पण काही गोष्टी अशा असतात की त्या विषय आता वेगळा करण्यासाठी पटकन कुठल्या स्टेट लेवलला जाऊन विषय क्लोज the file.
पण पोलीस म्हणतायत की त्याने आमच्यावरती हे केलं म्हणून आम्ही संरक्षणासाठी केलं.
प्रत्यक्षदर्शनी कोणीच बघायला नव्हतं ना, त्यामुळे आम्हीही काय सांगू शकत नाही याबाबत. ते त्यांनी दिले ते पेपर वाचतो, पेपर वाचून आम्ही सांगतो तुम्हाला, संपला विषय.
काका, बदलापूर प्रकरणामध्ये त्या आरोपीचा काल एन्काउंटर झाला, काय वाटतं तुम्हाला, एन्काउंटर झाला, न्याय मिळाला का?
नाही, तसं बघायला गेलं तर तो न्याय म्हणता येणार नाही, कारण तो पोलिसांच्या ताब्यात होता. एन्काउंटर म्हणजे ते मलाही खरं वाटत नाही आहे की ते एन्काउंटर आहे का त्याला मारला गेला आहे. काहींच्या ज्या प्रतिक्रिया आहेत की त्याला बरं आलं मारलं वगैरे, आणि ते माझ्या दृष्टीने बरोबर नाही. त्याला कोर्टाने जी काय शिक्षा द्यायला पाहिजे होती ती दिली असती, पण यांनी जे काही केलं आहे ते मला तरी अजून चूक बरोबर वाटत नाही आहे.
काही लोक असं पण म्हणतायत की जाऊ दे ना, आता एन्काउंटर झाला, तो मेला, त्याचा मृत्यू झाला, कुठेतरी आम्हाला न्याय मिळाला, आम्हाला तेच पाहिजे होतं. त्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, ते म्हणतील की बुवा आम्हाला न्याय मिळाला आहे, पण ते काही खरं नाही ना. तुम्ही न्याय मिळवून करणार काय? आज कोर्टाने जर त्याला शिक्षा दिली असती तर तो खऱ्या अर्थाने न्याय झाला असता, पण ते पोलीस चकमकीत मारला गेला आहे, त्याच्यामुळं तो न्याय मिळाला असं मला तरी वाटत. कारण ज्या वेळेला व्हॅनमध्ये एवढे 5-5 पोलीस असतात, तुमची पिस्तूल हिसकावून घेण्याची त्याची हिंमतच होती कशी? जर त्याचे हात बांधले असतील तर त्याला ते सहज शक्य नाही ना. याच्यात
पोलिसांचं असं म्हणणं होतं की त्यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी त्याला गोळी झाडली.
नाही, ते आता पोलीस काही म्हणतील ना, पण तुमचं जर संरक्षण असेल त्याला तर त्याच्या हातातनं ते होणं शक्यच नाही मॅडम. त्याच्यामुळे मला हे बनावट वाटतंय.
बनावट वाटतं. काय वाटतं, कोणाचा हात असू शकतो यामागे?
जे पोलीस व्हॅनमधनं त्याला जे पोलीस घेऊन जात होते त्यांचाच हात असणार किंवा त्यांचा कुठल्या तरी वरिष्ठांचा हात असणार.
असं वाटतंय तुम्हाला?
असं वाटतंय.
बदलापूर प्रकरणामध्ये जो अक्षय शिंदे आरोपी होता, नाही नाही, अक्षय शिंदे जो आरोपी होता त्याचा काल एन्काउंटर झाला, काय वाटतं तुम्हाला, न्याय मिळाला का?
जो बदलापूरमध्ये हां बरं झालं. तो न्याय मिळाल्यासारखाच आहे त्याला, कारण त्यांनी जे केलेल्या घटना ज्या घडल्या होत्या त्यामुळे हे सगळं वाईट केल्यामुळे त्याला हे केलेलं आहे. बाकी त्याच्या दुसरं काय नाही आहे, पण हे व्हायलाच पाहिजे होतं. फाशी झाली काय आणि त्याला एन्काउंटर झालं काय, कसं दुसरं काय बोलणार आम्ही?
पण एन्काउंटर झाला म्हणजेच न्याय मिळाला असं का?
न्याय असं आता काय बोलणार याच्यावर?
हा तर खरंच न्याय आहे.
हा तर खरा न्याय आहे ना.
असं का वाटतं तुम्हाला?
हां,
हा, कारण का एकाला जर असं असं केलं, एखाद्या आरोपीला जर असं केलं सरकारने, हा, तर दुसऱ्यांना वचक बसेल ना याची.
असं का वाटतं?
तो सुधरेल, दुसरं काय आहे?
पण त्याला जर का जन्मठेप वगैरे न्यायाच्या भाषेत ज्या शिक्षा आहेत त्याला ते आयुष्यभर पश्चाताप झाला असता असं नाही वाटत?
त्याला जेलमध्ये पोचल्यासारखंच आहे. त्यापेक्षा आहे ना, हे हे आता सगळ्यांना धडा मिळेल याचा. याच्या पुढे अशा अशा गोष्टी करताना लोक घाबरतील.
युपीमध्ये सुद्धा एन्काउंटर होतातच की, पण तरी सुद्धा ही संख्या काही कमी झालेली नाहीये, मग आपल्याकडे होईल असं का?
UP मधली गोष्ट वेगळी आणि महाराष्ट्र सरकारची गोष्ट वेगळी आहे. तिकडे खुलेआम बंदुकी घेऊन फिरतात, महाराष्ट्रामध्ये फिरू शकत नाही.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचंय न्याय मिळाला.
हो, न्याय मिळाला, न्याय मिळाला, अगदी बरोबर.
न्याय मिळाला, न्याय मिळाला आम्हाला म्हणायचं.
<laughs>
तुम्हाला काय वाटतं, एन्काउंटर झाला न्याय मिळाला?
हो, नाही मिळाला, नाही मिळाला. असं पहिलंच मारायला पाहिजे त्यांनी. हो, अशा लोकांना सोडायचं नाही, जागेवर पकडले की मारायला पाहिजे.
पण यामध्ये विरोधक असे म्हणतात की तो एन्काउंटर बनाव होता.
विरोधक काय नाव, विरोधक म्हणले पहिले फाशी द्या, बरोबर ना? आता म्हणता तुम्ही यांनी यांनीच केलं एन्काउंटर. काय नाही एन्काउंटर केलं, कोणी पण करा, विरोधांनी करा, कोणी करा, पण हे केलं ते चांगलं झालं.
वचक बसेल दुसऱ्याला सुद्धा वचक बसेल या गोष्टीची.
हां, जो करणार तो आता घाबरेल ना पुढं.
जे दुसरे जे करणार आहेत ते घाबरणारच आहेत आता करणारे.
नाही आता म्हणजे नाही का, आता झालं समजा उद्या कोण करायचं असेल तो म्हणून बाबा नको आता इथे एन्काउंटर करतात. विरोधी लोकांना कारणच पाहिजे हो, काय करायचं ते. मग हे झालं ते चांगलं झालं.
बदलापूरमध्ये त्या दोन लहान मुलींवरती जो अत्याचार झाला आणि त्यानंतर काल त्या आरोपीला गोळ्या झाडल्या पोलिसांनी, एन्काउंटर केला, योग्य केलं का?
हां, ते योग्य केलं. हा, योग्य केलं ते.
योग्य केलं वाटतं?
त्याला त्याला फाशी द्यायला पाहिजे होती. नंतर मारला ते बरं केलं ते. और इतका अन्याय, हा, इतका अन्याय असतो का?
मारलं ते बरं केलं हा, पण मारलं म्हणून बाकीचे न्याय अन्याय करणार नाही का?
हा,
त्याला मारलं म्हणून न्याय मिळाला असं म्हणायचं का?
मारलं मारलं ते योग्य केलं.
योग्य केलं, पण त्याला जेलमध्ये ठेवलं असतं, तुरुंगात ठेवलं असतं तर न्याय मिळाला नसता
हा, काय गव्हर्मेंटचं काय घटकात चांगलं तर घटकात दिला सोडून काय असं वाटतं ना.
असं वाटतं?
माहीत नाही का आपल्याला कोर्टाची परिस्थिती?
बर
हा, कोर्ट परिस्थिती माहिती आहे ना.
बर,
वकील लोक सुधरून देत नाहीत बाकीच्याला.
हा
ते प्रश्न आडवे तिडवे विचारतात, मग एखाद्या वेळेस सुटून जातो आरोपी, आणि खरं असलं तरी सुटतो.
हा, आरोपी सुटून जातो. बर, मग असे एन्काउंटर करत राहिलं तर बाकीचे आरोपी होणार नाही किंवा मुलींवरती अत्याचार करणार नाही असं वाटतं का?
हा, हा?
आता त्याच्यावरती एन्काउंटर केला ना, त्याला गोळ्या झाडल्या पोलिसांनी, मग त्याच्यामुळे बाकीचे पण तसं करणार नाही असं वाटतं का तुम्हाला?
हा. आता हे सगळेच नाही करत नसते.
नाही करणार?
हा, नाही करणार.
सगळेच नाही.
अशा गुन्हेगाराला गोळ्याच घालायला पाहिजे,
बरं.
नाही तर चौकात आणून ठोकायला पाहिजे चांगलं.
होय.
हा, असं आहे ते.
तुम्हाला काय वाटतं, एन्काउंटर झाला, न्याय मिळाला?
एन्काउंटर झाला, न्याय मिळाला कशामुळे? म्हणजे त्यांनी रिव्हॉल्वर घ्यायला हे केलता, प्रयत्न केलता पोलिसांना मारायला. मग पोलीस कसे का बसणार म्हणून त्यांनी हे करून टाकलं.
पण विरोधक म्हणतायत की हा बनाव आहे म्हणून.
बनाव नसतं, बनाव कशाचा आहे? त्या परिस्थिती जी असते ना, बरोबर.
मग एन्काउंटर झाल्यानंतर त्याचा मृत्यू झाला आणि म्हणून न्याय मिळाला असं म्हणायचं का?
आता ते कोर्टाच्या प्रोसिजरनं ते वाढत गेलं असतं ना, शिक्षा हे ते
पण कोठडीत राहून पण त्याला शिक्षा मिळालीच असती की.
मिळालीच असते ना. मग आता <laughs> त्या पोलिसावर अन्याय होईल म्हणून पोलिसांनी बी त्याला प्रतिक्रिया हे करून हे केला.
पण कोर्ट काय म्हणतं, आरोपीला जर का शिक्षा दिली, तो कोठडीत राहिला, काही वर्ष शिक्षेनंतर जर तो सुधारला, बरोबर ना?
हां, बरोबर. तसं बी होऊ शकतं, तसं पण होऊ शकतं ना.
पण जर ह्या पण मग एन्काउंटर हाच शेवटचा पर्याय असतो का
नसतं, पण ते पोलिसांचा जीव गेला असता ना, म्हणून ते एन्काउंटर झाला.
असं वाटतं तुम्हाला?
हां,
एन्काउंटर म्हणताच येत नाही ना.
एन्काउंटर म्हणता येत नाही ना.
काय म्हणायचंय तुम्हाला?
एन्काउंटर हा म्हणताच येत नाही ना. एन्काउंटर कसं काय म्हणता तुम्ही?
का बरं?
कारण तो तो कोणी पाहिलं एन्काउंटर त्यांनी केलं? त्यांनी त्यांच्या बचावासाठी त्यांनी गोळी मारली ना.
मग तेच ना, त्यांच्या बचावासाठी पोलिसांनी गोळी मारली ना, त्यालाच एन्काउंटर म्हणतात.
हो, पण त्यांच्या बचावासाठी मारली त्यांनी गोळी. पण तो मुलगा काय कुठं मोठा कुठं हे नाही आहे, तो तो पण गुन्हेगारच आहे ना.
हां.
त्यांनी गुन्हा केला. आज एवढ्या लहान मुलीवर त्यांनी अत्याचार केले, लहान मुलीचं, मग त्याला एन्काउंटर व्हायलाच पाहिजे. त्याचा एन्काउंटरपेक्षा त्याला भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे त्याला.
पण एन्काउंटर झाल्यानंतरच त्याला शिक्षा मिळावी किंवा मिळाली असं म्हणता येईल का?
हां,
कारण कोठडीत राहून पण त्याला शिक्षा मिळूच शकते की.
कोठडीत राहून नाही, आपले कायदे माहिती आहेत. एवढे कायदे एवढे फास्ट याच्यामध्ये नाही आहेत. तुम्ही त्याला न्याय मिळण्यासाठी त्या किती 5 वर्ष लागतात, 10 वर्ष लागतात. आज त्या कोपर्डीचा अजून तो फाशी दिलेली नाही आहे त्याची. त्याचं आहे का काय अजून?
मग अशा आरोपींना कठोरातली कठोरात शिक्षा मिळावी यासाठी काय केलं पाहिजे असं वाटतं?
हो, व्हायलाच पाहिजे. कायदे कडक केले पाहिजे आणि फास्ट ट्रॅकमध्ये हे व्हायला पाहिजे. झाल्यापासून त्याच्यावर गुन्हा सिद्ध झाल्यानंतर तुम्ही 8 ते 10 दिवसामध्ये त्याला फाशी किंवा जो काही नियमाने असेल त्याला सजा झाली पाहिजे.
कायदे कडक करून अशी मानसिकता संपेल?
संपेल ना, का नाही संपणार? तुम्ही आज एखादा सिग्नल तोडतोय, सिग्नल तोडून जो एखाद्या व्यक्तीला तुम्ही त्याला फटके द्या, दुसरा माणूस शहाणा होतो. तुम्ही काय कायद्याला जेवढं तुम्ही हे करता तेवढा पळवाटा तेवढ्याच आहेत. तुम्ही कायदे कडक असून उपयोग नाही, त्याचं पालन पण केलं पाहिजे ना लोकांनी.
विरोधक म्हणतात की हा एन्काउंटर म्हणजे कुठेतरी बनावे.
नाही, विरोधक तर विरोध त्यांचा ते बोलणारच.
काय वाटतं?
विरोधकाचं कामच आहे ते विरोध करायचा. कुठलं
त्यांचा आरोप असा आहे की त्याचा एन्काउंटर यासाठी केला की काही गोष्टी समोर येऊ नयेत यासाठी.
समोर येण्याला तो काय राजकीय थोडी होता. ज्यांनी जे केलं, ज्या समजा तो कामाला होता, जे काय समजा आता मी एक व्यक्ती माझ्या दुकानातल्या मुलाला मी थोडी सांगणार आहे की तुम्ही जाऊन त्याच्यावर अत्याचार करा म्हणून. मग त्या माझा दोष काय आहे त्याच्यामध्ये? समजा माझ्या एखाद्या दुकानातल्या मुलाने काही बाहेर केलं जाऊन, समजा माझ्या दुकानातच काही झालं तर मला समजा माहीत नाही, तर मी थोडीसा त्यांना हे केलं असं की तू जाऊन कर म्हणून.
पण विरोधक असा संशय व्यक्त करतायत की यामध्ये खूप मोठी यंत्रणा आहे म्हणून.
नाही, असं नाही होऊ शकत. विरोध विरोध करणारा विरोध तर विरोधकच असतो तो. त्याचं कामच आहे विरोध करायचं, नाही का?
अशा मुद्द्यावरून राजकारण होतं ते योग्य वाटतं का?
नाही, अजिबात नाही. राजकारण हे करतात अजिबात योग्य नाही आहे ते. कारण तुम्हाला ते बाकीच्याचं काहीच घेणं देणं नाही. आता हा ज्याला मारलंय तो तर आरोपीच आहे आणि ज्याच्यावर अत्याचार झाला ते एक लहान वर्ष, किती 3 वर्षाची, 4-6 वर्षाची मुलगी. आज त्याची मानसिकता तुम्ही बघा ना, त्या त्या घरच्या लोकांची, त्यांची काय असेल अवस्था. संस्कार नाही, तुम्ही घरातच संस्कार घरनं नाही, जो शिकवणारा शिक्षक आहे त्यांचं पण तोच प्रॉब्लेम आहे ना.
बदलापूरचं प्रकरण माहितीये का?
माहिती आहे.
आरोपी अक्षय शिंदे, त्याचा काल एन्काउंटर झाला.
हो ना.
काय वाटतं, एन्काउंटर झाला, न्याय मिळाला का त्या पीडितेंना?
नाही. नाही.
आ?
नाही.
का असं वाटतं न्याय मिळाला?
मिळाला नाही, मारलं ना त्याला.
मारलं म्हणून न्याय मिळाला नाही.
हा.
पण काही म्हणतायत की बरं झालं एन्काउंटर केलं, न्याय मिळाला आम्हाला.
हो ना, मग चांगलंच आहे ना एन्काउंटर. अशी होणार नाही ना, तुम्हाला कोणी करणार नाही.
आ?
असं तुम्हाला कोणी करणार नाही ना.
एन्काउंटर केल्यानंतर लोक असं वागणार नाही असं वाटतं?
हा, थोडा दाब पडतंय ना, भिव पडतंय. हा.
आणि जर त्याला फाशी दिली असती किंवा तो कोठडीत राहिला असता तर त्याला शिक्षा असती झाली.
नाही, अशी एन्काउंटरच बरं आहे ना. फाशी तर कवा होईल कवा नाही.
त्याला आयुष्यातनं संपवलं ते बरं झालं ना. परत दुसरा तरी पुरुष असं करणार नाही.
पण तेच जर तो कोठडीत राहिला असता, त्याला पश्चाताप झाला असता, तर ती पण एक प्रकारे शिक्षाच झाली असती.
नाही, त्याला काय आयतं दोन टाइम खायला भेटलं असतं. परत काही दिवसांनी तो जामीनवर आला असता. हाय ती खोड त्याची चालूच राहिली असती. तो गेला ते बरं आहे ना.
गेला ते बरं झालं.
बरंच.